मला असं वाटतं की आज पुन्हा एकदा मराठी माणसांनी आपली ताकद दाखवली. आमच्यावर कितीही दडपशाही केलीत, कितीही कायद्याचा प- फटका गडगा उगारलात तरी आम्ही गप्प बसणार नाही. मराठी माणसावर जिथे अन्याय होणार तिथे आम्ही एकत्र येणार आणि ताकदीने उभे राहणार.
कहना चाहेंगे, क्या कहना चाहेंगे?
हम यही कहना चाहेंगे, मीरा भाईंदर की शांति अबाधित है. मीरा भाईंदर में बाहर के लोग आते हैं, कोई भी ऐसी दादागिरी गुंडागिरी नहीं करना चाहिए.
आपको लग रहा है कि आपको आपको लग रहा है कि गुंडागर्दी हो रही है?
आज आज पुन्हा एकदा एक युती दिसून आली मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाची.
ही मराठी माणसाची युती आहे. आ, हे देखील इथे मराठी माणूस म्हणून आलेत. मी या आंदोलनाची सुरुवात मराठी माणूस केली होती, बरोबर आहे. सो हा सगळा विजय हा इथल्या मराठी माणसाचा आहे, मराठी मीरा भाईंदरमधल्या मराठी लोकांचा आहे.
काल तुम्हाला अटक केली, आज पहाटे अटक केली, हे अकरा बारा तास कसे गेले, काय काय होतं पोलीस स्टेशनमध्ये आणि कारण काय सांगितलं?
मला अकरा बारा मला जेव्हा काल सकाळी आज सकाळी तीन वाजता माझ्या घरी ज्यावेळेला पोलीस आले त्यावेळेला मी त्यांना सांगितलं होतं की बोला साहेब, मी मराठी माणसासाठी आंदोलन करतोय. दुसरी गोष्ट, हे महाराष्ट्रात आहे, अधिवेशन चालू आहे, तुम्हाला याचा त्रास होईल. तर त्यांनी सांगितलं मला माझ्यावर प्रचंड दबाव आहे, मला तुम्हाला अरेस्ट करावा लागेल. मग मी म्हटलं बाबा गृह खात्याकडनं आदेश असतील त्याशिवाय अधिवेशन चालू असताना एका मराठी माणसाला अरेस्ट करणं कठीण आहे. पण आता मुख्यमंत्री सांगतात की आमच्याकडनं काय असे आदेश नव्हते. सो जर संबंधित त्या जे कोणी अधिकारी आहेत ज्यांनी तुमच्या नावाचा वापर करून हे सगळं केलंय त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
राजन विचारेंना पण काल नोटीस आलेली होती, त्यांना देखील अशा प्रकारे सगळ्यांनाच पकडणं आणि मोर्चा होऊ न देणं एक प्रकारे दडपशाही आणि एक प्रकारे अतिरेकी कारवाई वाटते.
तुम्ही महाराष्ट्रात आहात, महाराष्ट्रात मराठीचा ज्यावेळेला विषय असेल त्यावेळेला अशी दडपशाही आम्ही सहन करणार नाही आणि होणारही नाही. आणि ते तुम्हाला वारंवार दिसेल. आज मीरा भाईंदरमध्ये घडलं, उद्या आमच्या ठाण्यात घडेल, परवा महाराष्ट्रातल्या कुठल्याही देशात राज्यात घडेल. त्यावेळेला अशी कुठलीही गोष्ट घडेल त्यावेळेला कोणीही मराठी माणसाच्या विरोधात मोर्चा काढायची हिंमत करू नये म्हणून आजचा हा मोर्चा होता.
प्रताप सरनाईक आले होते मगाशी आणि सगळ्यांनी त्यांना विरोध केला, त्यांना शेवटी इथून जावं लागलं. काय वाटतं याच्यावर?
मला वाटतं की एक मराठी माणूस म्हणून जर ते आले होते तर मराठी माणूस मराठी माणसाला पाठिंबा देत असतील, पण दुसऱ्या कुठल्या हेतूने आले असतील तर मग त्याचा उद्देश आपण समजून घेतला.
पण लोकांनी त्यांना घोषणा देऊन आणि हे करून त्यांना पा-, परत पाठवलं.
मराठी माणसाच्या विरोधात आता आपण जाणं योग्य नाही, आपण सगळे मराठी एकत्र राहिलं पाहिजे असं माझं मत आहे.
पर हा जो विषय आहे आता मराठीचा, तो किती दिवस किंवा किती काळ कशा प्रकारे आंदोलन अजून सुरू राहणार आहे आपलं?
मला मला असं वाटतं की हा आंदोलन जे आहे ते आता जी काही एकीकरण समिती आहे किंवा जी सगळी लोकं आहेत मी त्या सगळ्यांशी एकदा बोलीन आणि पुढचं आंदोलन कसं पुढे जाईल याच्या बाबतीत डिस्कस करेन.